हर क्षेत्रेमाईर गोर भाई भेनेर माथेर माई एकच विचार चालरो छ क भा मराठा समाजेन हैदराबाद गॅजेट येरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळगो छ. पच आपणो समाज बी वत एसटीम हेत्तो, आपणे समाजेन बी आरक्षण मळेन चाय, रिझर्वेशन मळेन चाय, एकच विचार हरेकेर माथेम चालू छ. आणि येरो एकमेव कारण वरले काळेर माई आबेर एक दी चार दनेपुरी जे घटना घडी, मनोज जरांगे पाटील जे आंदोलन कीदो, ओर वडीती मराठा समाजेन आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करन आपणे समाजेर माई आरक्षणेर प्रति पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माई एक जागृती आई छ, एक हलचल मचगी छ. ये वाते सारू सेर आघाडी मनोज जरांगे पाटीलेर म मने कंती अभिनंदन करू छु की किमान वोर वडीती का वेनी पहिली बार अतरा मोठे प्रमाणेर माही आपणे समाजेर एसटी आरक्षण मळी छ. ये वाते सारू आवडा मोठे प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगी छ, चळवळ वेर चालरी छ. प्रत्येकेर मनेर माई आरक्षणेर बाबतीत विचार आवगो छ. जना मनोज जरांगे पाटीलेन ये आरक्षण मळगो किंवा मराठा समाजेन आरक्षण मळान दिनो, जनाती लारेर तीन चार दनेती रोज 100-150, 100-150, 150-200 फोन कॉल मन आरे छ आणि एकच केरे छ की भिया, तम काहीतरी करो, तम कधीतरी मुंडांग हो, तमने नी काही ना काही करणू लागे, आरक्षणेर बाबतीमा तम कधीतरी पुढाकार लो करन कंटिन्युअस फोन चालरे छ, सारखे फोन चालरे छ. ये सारी वाते ध्यानेम लेताणी मन अतराच केर छ सारी मार गोर भाई भेनेन की भाईयो, मार याडियो, भाईयो भेनो, लावा लष्कर हो, ई विषय केवळ भावनिकताती छुटेवाळो कोनी, विषय घणो मोठो छ. करताईन आपणेन जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मेळणो लागिय. म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजेन भरोसो दुचू की ये जो काही आरक्षणेर विषय छ, ये विषय गोर सेना वडीती 100% पूर्ण ताकदीती ये विषय हम हाताळेवाळा छा, एरमाई सहभागी हेवाळा छा आणि यथाशक्ती जतरा शक्य छ ओतरा हरेक वात करेवाळ छा। का तो ये विषयन लेताळीन येर आंग लार बी गोर सेना वडीती अनेक नाळी नाळी प्रकारेर आपण आंदोलन किदे छा। आणि आब तो ई घडी चालन आई छ, जना आपण गोर सेना वडीती आम कतीच लार पडेवाळ छेनी, एक विश्वास, एक भरोसो ये ठिकाणे पर देरो छू। परंतु लोकुर भावना धेनेम लेताणी एक वात मन आता जरूर केणो छ, ई काई एकले दुकलेर लढाई छेनी, एकले गोर सेना वडीती बी शक्य हेवाळ छेनी। तमारो हमारो सेरो सहभाग एनो लागेवाळ छ। हरेक घटकेर समाजेमा हरेक क्षेत्रेमा लोकुरो सहभाग, सहकार्य, समन्वय सोबत आन सारी मळन मळन कर्या तोच ई वात हेवाळ छ। परंतु लोकुर माई सध्या घणो उतावळेपणो दखारो छ। करताळीन किमान ये वातेन सुरुवात वे जायन चाय, ई वात धेनेम लेताळीन, लोकुर भावना धेनेम लेताळीन।